iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
वसुंधरा पाणलोट विकास यंत्रणा तर्फे बळेगाव येथे 3 दिवसीय उपजीविका कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमात संपन्न. वैजापूर तालुक्यातील बळेगाव येथे वसुंधरा पाणलोट विकास यंत्रणा पुणे व जलसंधारण कार्यालय छत्रपती संभाजीनगर, वाल्मी तालुका कृषी अधिकारी मंडळ शिऊर तालुका वैजापूर व जन शिक्षण संस्थान छत्रपती संभाजीनगर यांच्या 3 दिवसीय उपजीविका कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम व प्रक्षेत्र भेट राबविण्यात आली. संस्थेचे कार्यक्रम अधिकारी श्री प्रमोद कांबळे यांनी विविध व्यवसायाविषयी उपस्थित उमेद गटातील महिलांना मार्गदर्शन केले. तसेच सेवानिवृत्त विस्ताराधिकारी श्री हरिश्चंद्र कहाटे यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. बंदिस्त शेळीपालनाच्या व्यवसायाला प्रक्षेत्र भेट देण्यात आली. कार्यक्रमाला कृषी कार्यालयाचे पाणलोट पथक कृषी तज्ज्ञ श्री किशोर खांडेभराड, समूह संघटन श्रीमती मार्था त्रिभुवन यांनी सुद्धा उपस्थिती लावली. या कार्यक्रमास पाणलोट समितीचे अध्यक्ष तथा सरपंच सौ उषा सूर्यवंशी, पाणलोट समितीचे सचिव प्रल्हाद दिवेकर, उमेदच्या कुसुमताई दिवेकर, कृषी व्यवस्थापक जयश्री काळे, उपजीविका सखी सविता सूर्यवंशी, उपसरपंच संतोष सूर्यवंशी तसेच गावातील 11 बचत गटातील सर्व महिला सदस्य या कार्यक्रमास हजर होत्या. त्यांनी 3 दिवस या कार्यक्रमाचा पुरेपूर लाभ घेतला व या प्रशिक्षणाबाबत मनोगत व्यक्त केले. दररोज स्वादिष्ट रुचकर भोजनाचा आनंद सर्वांनी घेतला. इंडिया न्यूज 28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल शांताराम सूर्यवंशीची रिपोर्ट.
स्वयंसहायता संविधान महिला बचत गट. आम्ही प्रत्येक ज्या जणी घरा मिटिंग घेतो, प्रत्येक जण आमची बँकेत जाती. असं काय असं नाही, प्रत्येकाच्या ज्या रजिस्टरवर बी लिहिलेलं आहे आम्ही. आज याच्या घरी, उद्या त्याच्या घरी हा, असं आम्ही आमची आमची बचत जमा करतो आणि ते कर्ज घेतलेलं आहे ते बी 1100 रुपये ना आम्ही परतफेड चालू आहे आमची.
मीटिंग पण घेतात. परतफेड.
हा, परतफेड चालू आहे आमची. आणि मला पुढचं काय बोलता येणार नाही.
स्वयंसहायता मी बचत गटाचे अध्यक्ष आहे. मग आमचा पाणी फाउंडेशनचा बी गट आहे सर, तर त्याच्यात आम्ही 12च महिला आहे. ह्या बी 12 आहे, बचत गटाचे बी 12 आहे आणि पाणी फाउंडेशनचे बी 12 आहे. पण आमच्या गटात असं आहे, आम्ही जरा मिटिंग घेतली 2 तारखेला, पण एका महिन्याला अध्यक्ष, दुसऱ्या महिन्याला सदस्य, सगळे सदस्य एक एक वेळेस पैसे नेऊन टाकतात. आम्ही अध्यक्ष आणि सचिव आम्ही कधी पैसे दोघी नेऊन टाकत नाही. सगळ्याला आम्ही सांगतो बाबा या महिन्याला तुम्ही टाका, त्या महिन्याला तुम्ही टाका, असं प्रत्येकाला वाटून वाटून आम्ही.
आपल्या व्यवसायाबद्दल होती. ज्याला जर व्यवसाय मनातून खरंच करायची उत्सुकता असली तेच करू जाणे. कारण कोणी काय म्हणतं, आपण आज इथं आलेलो आहे, आपण काय म्हणतो, नाही सरने काय सांगितलं, टाइमपास केला, नुसता व्यवसाय करायचा म्हणून करायचा, आपले शेती कामं बंद करायचे आणि तो व्यवसायाकडे लक्ष द्यायचं, असं काही नाही. ज्याला जर मनातून खूप म्हणजे असं वाटलं उल्हास, तेच करू जाणे. नाहीतर आपण म्हणतो आमच्या गटामध्ये वयस्कर बायका आहे, त्या नाही करू शकत, असं काही नाही. ज्यांनी जर मनातून म्हणजे केलं, वयस्कर बी करू शकता आणि म्हणजे तरुण पण करू शकता, फक्त मनात उल्हास पाहिजे करण्याचा. एवढे बोलून मी माझे शब्द संपवते.